आपण या चर्चासत्रामध्ये आज कालवड संगोपन करत असताना नेमके कुठले अडथळे येतात, त्याचमुळे आपण आपल्या गोठ्यात दोन वर्षाच्या आत विणारी, प्रत्येक वेतात पाच ते सहा हजार लिटर दूध देणारी, प्रत्येक वर्षी विणारी आणि प्रत्येक वेतात जास्त दूध देणारी आपण गाय का बनवू शकत नाही याच्याबद्दल आपण आता चर्चा करणार आहोत. मित्रांनो, फक्त आपल्याला माहिती असून चालत नाही. खऱ्या अर्थाने कालवडींचं संगोपन जर कोण करणार असेल तर तो आपला शेतकरी. मग कालवडी संगोपनाबद्दल नेमके शेतकऱ्याचे विचार काय आहेत? आपण जर बघितलं कालवड संगोपनासाठी लागणारा वेळ आणि कालवड संगोपनासाठी येणारा खर्च ह्या जर गोष्टी बघितल्या तर आजच्या परिस्थितीत पारंपरिक पद्धतीने कालवड संगोपन करत असताना याचा ताळमेळ कुठेच बसत नाही. म्हणजे काय, आपल्याला जर कालवडीपासून गाय बनवायची असेल तर तिला कमीत कमी अडीच तीन साडेतीन चार वर्ष लागतात आणि म्हैशीच्या पाडीपासून जर आपल्याला चांगली म्हैस बनवायची असेल तर त्याला कमीत कमी चार वर्ष लागतात. हा एक वेळखाऊ भाग झाला. मित्रांनो, कालवड संगोपनामध्ये जेवढा वेळ जास्त लागतो तेवढंच कालवड संगोपन हे आर्थिकदृष्ट्या परवडत नाही आणि मग काय होतं, कालवड संगोपन होत नाही. गोठ्यात अपेक्षित दूध देणाऱ्या गायी तयार होत नाही आणि आपल्या गोठ्यातील सरासरी जे दूध आहे एक अठरा ते वीस लिटर हे निर्माण होत नाही आणि त्यामुळे काय होतं, दूध निर्माण करण्याची किंमत ही अपेक्षेपेक्षा जास्त वाढते, म्हणजेच ती पंचवीस तीस रुपयापर्यंत जाते आणि मग आपल्याला ते दूध बाजारात विकून बत्तीस आणि तेहतीस रुपयाला चौतीस रुपयाला विकायचं असेल तर ते बिलकुल परवडत नाही आणि मग आपण कुठे येतो की दुग्ध व्यवसाय परवडत नाही. मित्रांनो, दुसरा मुद्दा जर आपण बघायला गेलो तर कालवड संगोपन ही एक सगळ्यात मोठी खर्चिक बाब आहे आणि हा कालवड संगोपनासाठी झालेला खर्च आपल्याला त्या कालवडीपासून गाय तयार झाल्यावर जर वापस घ्यायचा असेल किंवा तो खर्च भरून काढायचा असेल तर त्या गायीपासून किंवा त्या म्हशीपासून आपल्याला कमीत कमी दीड ते दोन वेतं घ्यावी लागतात आणि पुन्हा तो काळ जास्त वाढतो. पारंपरिक पद्धतीने केलेल्या कालवडी बऱ्याचशा वेळेला पहिल्या वेताला येतच नाही. जवळजवळ वीस टक्के कालवडी ह्या पहिल्या वेताला येत नाहीत, म्हणजे पहिल्या वेळी माझावर येत नाही. काही पहिल्या वेळेला माझावर येऊन आपल्याला वेत दिलेल्या त्या गायी पुन्हा ज्यावेळी दुसऱ्या वेताला जातात अशापैकी चाळीस टक्के गायी ह्या दुसऱ्या वेताला जात नाहीत. पोस्ट पार्च्युरंट ॲनास्ट्रस सारख्या प्रॉब्लेममुळे भाकड काळ वाढतो आणि खऱ्या अर्थाने पहिल्या दोन तीन वेतं घेताना आपल्याला खूप वेळ जातो आणि अशा पद्धतीने ह्या कालवड संगोपनाकडे शेतकऱ्याने दुर्लक्ष करायला सुरुवात केली. मित्रांनो, मग नेमकं काय होतं, आपल्या गोठ्यात योग्य दर्जाच्या कालवडी तयार होत नाहीत, योग्य वेळी त्यांचं अपेक्षित वजन वाढत नाही, योग्य वेळी वयात येत नाहीत, योग्य वेळेला पहिलं, दुसरं, तिसरं वेत आपल्याला घेता येत नाहीत आणि गायींची जी लॉंगेटिव्हिटी असते, त्यांचं जे लाईफ असते हे खूप कमी होऊन जातं आणि मुळात आपल्याला पूर्ण कार्यकाळात तिच्या आयुष्यात अपेक्षित दूध देत नाही. आणि असं करत असताना ती निर्माण करण्यासाठी आलेला खर्च आणि तिच्यापासून आपल्याला मिळणारे उत्पन्न याचा ताळमेळ कुठे बसत नाही. आणि याची संभाव्य कारणं जर कुठली असतील तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचं योग्य व्यवस्थापन, कालवडींचं योग्य मॅनेजमेंट. मित्रांनो, कालवड संगोपन करत असताना जे अपेक्षित ज्ञान शेतकऱ्याला पाहिजे, जे अपेक्षित उद्दिष्ट शेतकऱ्याने ठेवली पाहिजेत, या गोष्टीचा सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे अभाव आहे. कुठली कालवड आपण आपल्या गोठ्यात सांभाळावी, पहिल्या वेताच्या कालवडीची कालवड सांभाळावी की दुसऱ्या वेताच्या, तिसऱ्या वेताच्या, पावसाळ्यात जन्माला आलेली कालवड, उन्हाळ्यात जन्माला आलेली कालवड की हिवाळ्यात जन्माला आलेली कालवड सांभाळावी, हा सुद्धा एक मोठा प्रश्न असतो. विल्यानंतर तिला किती चीक पाजावा, किती वेळानं पहिल्या वेळेला चीक पाजावा, पुढे किती दिवस चीक पाजावा, त्यानंतर कालवड जन्माला आल्यानंतर जे तिचं पहिलं खाद्य असतं म्हणजे चीक आणि त्यानंतरचं दूध, हे तिला किती द्यावं, किती दिवस दूध द्यावं, कुठले आहारपूरक घटक द्यावे. चीक, दूध आणि आहारपूरक घटक दिल्यानंतर तिच्यामध्ये अपेक्षित वजनात वाढ होते का हे कसं बघावं, कसं चेक करावं, वजनाचे टप्पे कसे असावे आणि कुठल्या टप्प्यामध्ये कुठला आहार म्हणजे पशुखाद्य द्यावं, ह्याबद्दल सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इत्थंभूत आपल्या शेतकऱ्याला योग्य माहिती नाही. आणि त्याचमुळे खऱ्या अर्थाने जर आपण बघायला गेलो तर कालवडीची योग्य वेळी योग्य वाढ होत नाही आणि म्हणून आपल्याला त्या कालवडीपासून पुढील भविष्यात तिच्याकडून जास्तीत जास्त वेतं घेऊन प्रत्येक वेतात जास्त दूध घेणं कठीण होऊन जातं. मित्रांनो, कालवड संगोपन करत असताना असं म्हटलं जातं, जर एखाद्या कालवडीला आपण पहिल्या तीन तासाच्या आत जर तीन किलो चीक दिला आणि पुढील बारा तासाच्या आत पुन्हा जर तिला तीन किलो चीक दिला तर ती लवकर वयात येण्याची शक्यता असते. याचं मूळ कारण म्हणजे एकच, आपण योग्य वेळी योग्य प्रतीचा, योग्य क्वांटिटीचा जर चीक दिला, योग्य क्वांटिटीमध्ये जर चीक दिला तर तिची रोगप्रतिकार क्षमता योग्य पद्धतीने वाढण्यासाठी मदत होते. परंतु होतं काय, सुरुवातीला कदाचित योग्य पद्धतीने चीक न दिल्यामुळे ती जन्माला आल्यानंतर तिचं योग्य व्यवस्थापन न केल्यामुळे, कदाचित योग्य वेळी नाळ न कापल्यामुळे, तिथलं वातावरण सुटसुटीत किंवा ड्राय नसल्यामुळे कदाचित ती बऱ्याचशा आजारांना बळी पडते. मग हगवण असेल, ज्याला आपण कॉलिबॅसिलिसिस म्हणतो, जनरली हा आजार पाण्यातून मिळणाऱ्या इकोलायसारख्या, साल्मोनेल्लासारख्या बॅक्टेरियामुळे होऊ शकतो, जीवाणूंमुळे होऊ शकतो. त्यानंतर तिला होणारे निमोनियासारखे आजार आणि ह्या काही आजारांमुळे वासरांमध्ये मरतूक वाढते. आपण जर खऱ्या अर्थाने बघायला गेलो तर दोन ते तीन टक्के वासरांमधली जी मरतूक आहे ती अपेक्षित ग्राह्य धरायला काहीच हरकत नाही. परंतु सुरुवातीला ज्यावेळी कालवडी मृत पावतात किंवा मरतात त्यावेळी शेतकऱ्यांमध्ये एक मोठा संभ्रम होतो आणि मग तेच कालवड संगोपन परवडत नाही. ज्या पद्धतीने कालवडींमध्ये सुरुवातीला आरोग्याचं नियोजन होत नाही, त्याच पद्धतीने कालवडींमध्ये सुरुवातीला आहाराचं नियोजन होत नाही. आहाराचं नियोजन करत असताना आपल्याला कालवडीच्या आहाराचं योग्य ज्ञान असणं गरजेचं आहे. मित्रांनो, कोलेस्ट्रम चीक हा कालवडीचा पहिला आहार आहे आणि तो मुळात सुरुवातीला योग्य क्वांटिटीमध्ये योग्य दर्जाचा कालवडीला देणं गरजेचं आहे. आता योग्य दर्जाचा म्हणजे काय, कालवड संगोपनामध्ये पुढील भागामध्ये आपण त्याबद्दल सविस्तर चर्चा करू. दुसरी गोष्ट म्हणजे तिला दिलं जाणारं दूध. तिला दिलं जाणारं दूध हे किती द्यावं? आज बाजारात दुधाचा भाव बत्तीस आणि चौतीस रुपये असताना आपण ते दूध कालवडीला किती देऊ शकतो, किती देतो, हा सुद्धा एक मोठा संभ्रम आहे. तिसरी गोष्ट म्हणजे सर्वसाधारणप्रमाणे कालवडींचं संगोपन करत असताना शेतकरी हा कालवडीला आपल्या गोठ्यात मोकळं सोडून देतो. बऱ्याचशा अंशी कालवडींना एक सात आठ दिवसापासून हिरवा चारा सुद्धा दिला जातो. आपण इतर जनावरांना ज्या पद्धतीने वैरण टाकतो त्या पद्धतीने कालवडीला सुद्धा वैरण दिली जाते आणि मग ॲक्च्युअली अशा पद्धतीने वैरणीवर किंवा ताबडतोब वैरण दिल्यामुळे कालवडींच्या ओटीपोटाची, रुमेनची जी वाढ व्हायला पाहिजे ती अपेक्षित वाढ होत नाही आणि नेमकं काय होतं, कालवडी योग्य वेळी योग्य वजन गाठत नाही. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बऱ्याचशा वेळेला आपण कुठलं काप स्टार्टर देतो, पशुखाद्य कुठलं देतो. बऱ्याचशा कंपन्या बऱ्याचशा अंशी वेगवेगळ्या पद्धतीने पशुखाद्याचं रिकमेंडेशन्स करतात. कोण पहिल्या आठवड्यापासून करतो, कोण तिसऱ्या आठवड्यापासून करतो. असं करत असताना त्याचा इम्पॅक्ट कालवडीच्या वजनावर किती होतो हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि जेवढं आपण पशुखाद्य उशिरा देतो तेवढंच त्या वासराच्या कालवडीच्या वजनात वाढ होणे अशक्य होते आणि नेमकं ज्यावेळी अपेक्षित वेळी ती कालवड अपेक्षित वजन गाठायला पाहिजे ते गाठता येत नाही.
आणि म्हणून मग कालवडीला योग्य वेळी वयात आणणं, योग्य वेळी पहिलं वेत घेणं मुश्किल होऊन जातं आणि खऱ्या अर्थाने कालवड संगोपन हा एक सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा प्रॉब्लेम बनून जातो. मित्रांनो, आपण कालवड संगोपनामध्ये सर्वसाधारणपणे एका शेतकऱ्याला काय अडथळे येतात आणि त्यामुळे कालवड संगोपनाबद्दलचं त्याचं काय मत निर्माण होतं, कालवड संगोपनाकडे तो का दुर्लक्ष करतो, कालवड संगोपन ही खर्चिक बाब आहे, कालवड संगोपन ही वेळखाऊ का बाब आहे, याबद्दल इतंभूत माहिती मिळवली. खऱ्या अर्थाने कालवड संगोपन जर आपण योग्य पद्धतीने केलं, समजून घेऊन केलं, ह्या सगळ्या अडथळ्यांना आपण आपल्या गोठ्यातील नियोजनातून बाजूला केलं तर कालवड संगोपन आपण चांगल्या पद्धतीने आपण करू शकतो. या पुढील भागामध्ये कालवड संगोपनाबद्दल आपण इत्थंभूत माहिती घेणार आहोत. त्या आधारे आपण चांगल्या पद्धतीने कालवड संगोपन करू शकतो.